Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना बैलपोळानिमित्त आवाहन केलं होतं. बैलपोळ्यात बैलांची सजावट न करता बैलांच्या दोन्ही पाठीवर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, यासाठी amrawatiच्या वलगाव येथील शेतकऱ्यांनी कर्जमाफीचं स्लोगन लिहिलं आणि राज्य तसेच केंद्र सरकारचा निषेध केला. संघर्षाचा पोळा कर्जमुक्तीचा पोळा हा नारा बच्चू कडू यांनी दिला. amrawati जिल्ह्यात ठिकठिकाणी प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने प्रत्येक गावात प्रत्येक बैलावर कर्जमाफी व्हावी यासाठी बैलावर संदेश लिहिण्यात आले. तसेच हे सर्व बैल पोळ्यात नेऊन प्रत्येक गल्लीत फिरवण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ठोके, amrawati.
Prashant Dnyaneshwarrao Shirbhate, Walgaon शेतकरी. आज पोळ्याचा दिवस आहे आणि बच्चूभाऊचं आज पूर्ण महाराष्ट्रभर सातबारा कोरा अशी रथयात्रा, पदयात्रा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. यानिमित्त आम्ही वलगावातील सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय केला की आज शेत शासनाचे डोळे उघडले पाहिजे, शासनाला जाग आली पाहिजे. त्याकरिता आम्ही वलगावातील सर्व शेतकरी आज आमचा बैलपोळा आम्ही कर्जमाफी सातबारा कोरा अशा प्रत्येक बैलावर मनी मांडून आम्ही आज वलगावात वसू महाराजाच्या अध्यक्षतेखाली बंडीभाऊ आहे, बच्चूभाऊच्या आदेशाने आम्ही आज वलगावात हजारो शेतकरी कोणता बैलाला साज न करता आम्ही आज पोळा साजरा करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.